नमस्कार हा सोमयाजी सोहता दीक्षित आपटे आज परत एकदा तुमच्या मुखार आयज हा आसा आमच्या गोठ्यात तुमक दाखय आमच्या गायी हो शंभू शंभू अय शंभू हो शंभू ही आसा गंगा आमची गंगा अय गंगा यमुनानी सोमा तर विषय असा आह गोठ्यान येऊन व्हिडिओ करणू तसेच असा आणि एक गोष्ट दाखवता तुम्हाला ही आजच्या महा दिसत आज नागपंचमीची आयची सांगपाचा विषय असो फाटी कोल्हापूर लागी एक मठ कसलो तरी आणि थंय कुल्लेले जेवण कोणा तरी व्हरून दिले आणि ते जेवण जेयल्या उपरांत जवळपास म्हाका दिसता शंबर का दडशे गाई मेल्यो पोट फुगून तर प्रश्न असा असा की आज आता आम्ही ज्या काळात जगता त्या हितून गोग्रास सांगला सगळे मान्य म्हाका पण ख तरी आपण विचार करू नये पहिलीच्या काळात कसे असले प्रत्येकाच्या घरात दारान एक गाय असता आणि प्रत्येक जण आपापल्या आप गोठ्यानूच पान दिवपचे हा ते दिताले पण आज परिस्थिती अशी की गावान गाय मेळपाक कठीण झाला आणि मागे पनं इतकी येतात तरी आज थोडी सकाळी हायन गोरवां घातली सगळी घालू ना ह पाना भयंकर येतात आणि लास्टाक थोडी पाना दवरची पडटा सगळी पाना घालूक मेळना सो आयो व्हिडिओ कारण असे की तुम्ही ज्या ठिकाणाचे रावता हा अशा म्हणिना तुम्ही म्हापशान रावता किंवा तुम्ही ज्या त्या समजा कोणा कोणूय शेतकरी जावं कोणूय जावं त्याच्या घरा वचून दितात तुम्ही नैवेद्याचे गोग्रास गायीचे एक घास वर्ण शिताचो एक घास इतके शीत वाढपाचे एक घास इतकोसो बेडो भर शीत आणि चमचो भर वरण आणि अर्ध चमचा भा, भाजी मातशी थोडी उपकारता चोडशे सुद्धा दोन कण गोडशाचे इतके पानार वाडा आणि जे गायची जी खावड असा म्हणजे पेण म्हणा किंवा आणि किरे पेण आयज वीस किंवा वीस पंच सुटी घेतली म्हाका दिसता पंचवीस पंच किलो बी किलो सुटी घेतल्या कशी पट्टा माका खबर ना पण वीस पंचवीस रुपया पंचवीस रुपया किलो असत एक पांच किलो पेंड पांच किलो गवाचो भुसो किंवा पांच किलो हरभरो भुसो पांच किलो मको मक्याची चुनी मक्याचा भुसो किरे एक पांच किलो एखादो जिन्नस पेंड पेणूच म्हणना पेंड भुसो ख पदार्थ एक पाच किलो तुम्ही समजा त्या त्या शेतकऱ्याक किंवा भटजीग असतात जर त्या भटजी किंवा गोशाळे असा जर त्या गोशाळे एक पाच किलो तरी गायची खवड दिवपाची असे माझे वैयक्तीक म्हण म्हणणे मन, असा किरक जो पशुपालन करता त्याक खबर आह गाय पाळ म्हणजे पाळणूक गायीची करपाक कितके कष्ट असतात ते दिसताना गाय दिसता अरे वा पण त्याच्या फाटून जे कष्ट असतात त्याच्या फाटून जी मेहनत असा ती दिसना आणि जे आम्ही विना बिना येतात शीत येतात पानाच्या स्वरूपात त्यांना ते गायक खरे तसे ते, ते वाईट ते माल पडू शकता गाय मर शकता पुण्य कमावताना ख तरी तुमच्या पदरात पाप येऊचे नो म्हणून व्हिडिओ असे नो की तुम्ही जे माझ्याकडे पान हाडून देता त्यांच्या खातीर फक्त व्हिडिओ केला अशा भाग ना तुम्ही मनात तसे हाडू नका की आम्ही पान देता आणि भटजीन आमच्या खातीर व्हिडिओ घातलो असे न सर्वसामान्य सगळ्यांना सांगणे की तुम्ही जे खोशाळेन तुम्ही तुमच्या लोकल ख शेतकऱ्याकडे वेकल भटजीकडे आणि गायचे पान जे तुम्ही देता त्याच्या वांगडा तुम्ही एक 5 किलो पेंट तुम्ही वरून दिवची हो इतकंच सांगा खातो आयचो व्हिडिओ धन्यवाद